नमस्कार, माझं नाव आहे रुजुला अनिल थोडके. मी चार वर्षाची आहे. मराठी भाषेचा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मी आता तुम्हाला कुसुमाग्रजांच्या दोन कविता सांगणार आहे. माझ्या मराठी मातीचा लावा ललिताचा टिळा, हिच्या संकाने जागल्या धरा खोरात शिळा, हिच्या कुशीत जन्मले काळे कण कण हात, त्यांच्या दुर्मद तीराने केली मृत्यूवरी मात. माझ्या मराठी मातीला नका म्हणू हीनदीन, स्वर्गलोकानु थोर मला हिचे महिमान. माझ्या मराठी मातीला नका करू अपमान, तिच्या दारिद्र्यात आहे भविष्याचे वरदान. नाही पसरला कर कधी माजरच दान, सुवर्ण सिंहासना पुढे कधी नवल ना मान. जय जिजाऊ, जय शिवराय. मी कुसुमाग्रजांची दुसरी कविता सांगणार आहे. उता उताची उताई. उता उताची उताई सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटले अजूनही. सोनेरी हे दूध आले घरट्याच्या दारापाशी, डोळ्यावर झोप कशी अजूनही. लक बघ पाखरांनी गात गात गोड गाणे, टिपतात बघा दाणे चोहीकडे. झोपलेल्या आशा तुम्ही अनायासे मग कोणी, बाळासाठी चाऱ्या पाणी चिमुकल्या. बाळाचे हे नाव घेता जागी झाली चिऊताई, उडून दूर जाय वर वर. धन्यवाद, धन्यवाद.